नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या g ganitacha YouTube चॅनलमध्ये. आज आपण सर्वांना उपयुक्त अशी महा TETची परीक्षा जी आहे, MHTET परीक्षा विषय मराठी याची अंदाजे उत्तरपत्रिका आपण घेऊन आलेलो आहोत. तर आपण याची उत्तरपत्रिका नुकताच 23 नोव्हेंबर 2025 रोजी हा झालेला पेपर आहे आणि याची संपूर्ण मराठी विषयाची उत्तरपत्रिका आपण आता देणार आहोत. हा जास्तीत जास्त व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. ज्यांनी कोणी MHTET दिलेली आहे शिक्षक पात्र शिक्षकांनी त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. ही अंदाजित उत्तरपत्रिका आहे, अजूनही निकाल बाकी आहे. निकाल लागल्यानंतर एखाद दुसरा प्रश्न त्यामध्ये तुम्हाला समजेलच. चला तर मग आपण प्रत्यक्षात सुरुवात करूया. तर ही आहे प्रश्नपत्रिका आणि आपण प्रश्न पहिला जो आहे ए सेटचा, कारण प्रत्येकाचा सेट वेगळा होता त्यामुळे प्रश्न सेम असतील परंतु क्रमांक वेगवेगळा असेल. बेंदूर हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या महिन्यात येतो. या वाक्यात एकूण किती नामे आहेत? तर 4 आहेत. बेंदूर न जोडलेला आहे बेंदूर, तर हे त्याचं उत्तर आहे. 32 क्रमांकाचा पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. याचं उत्तर आहे संकटे. अनेक वचन आहे, एक वचन असेल संकट, आणि संकटाला ते संकट, ते संकट, ती संकट असं नाही बोलत आपण, ते संकट. तर त्याचं उत्तर आहे नपुसक लिंग, हे त्याचं उत्तर असणार आहे. तिसरा प्रश्न आहे वचन प्रकारानुसार विसंगत शब्द कोणते? तर मटके. पहा, पंचके आहे, पुस्तके आहे, फटाके आहे, पण मटकेला अनेक वचन मटकी असं म्हटलं जातं किंवा मडकी, मडकी म्हटलं जातं, त्यामुळे याचं उत्तर हे आहे. मी वनवासी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर सिंधुताई सपकाळ. 35 पत्रलेखनात वडीलधाऱ्या मंडळीचा पुढील कोणता मायना येईल? तर तीर्थस्वरूप हा शब्द येईल. त्यानंतर पुढील कोणता शब्द तत्सम नाही? तर झोप. जास्त आपण वाचत बसत नाही, याच्यामध्ये एक पॅराग्राफ तुम्हाला दिलेला आहे. सोन पिवळे झाड गर्द मळ्यात, आकाशाचे स्वर फुलले पाखरांच्या गळ्यात, गर्द हिरव्या पालवीते रंग भरून आले, आकाशातच उतरून सोने पेरून गेले. एका सोन सकाळी ऊन कोवळे नाले, मातीच्या गर्भातले स्वप्न कोवळे आभाळात कवळून गेले. पिकाच्या तालेवर आरशात रूप गाता आभाळांचे, निळ्या पक्षांनी पक्षी गातो संगीत माळांचे. निसर्गाना बहर पेलेना पिकांना भार, सुरभरत्या गटांनी फुटे शेतांना स्वर. तर अशा प्रकारची छोटीशी छान कविता आहे. यावरील आधारित प्रश्नांची उत्तरे आपण आता पाहूयात. 37 ते 39 असे प्रश्न यावर आधारित आहेत. कवितेतील वर्णनानुसार सोने पेरून कोण गेले? तर आकाश. दुसरा मुद्दा आहे कवितेतील वर्णनानुसार विशेषण विशेष यातील चुकीची जोडी ओळखा. कोवळी सकाळ हे उत्तर आहे. काही जणांनी याचं उत्तर हे लिहिलं असेल, परंतु होय हे उत्तर खरोखर आहे. जर काही डाऊट्स असेल तर आता उत्तरपत्रिका डिक्लेअर होईलच, तेव्हा आपल्याला समजेल ही आपली उत्तरपत्रिका संभाव्य आहे, परंतु हेच उत्तर येऊ शकतं. वरील कवितेत कवीचे कशाचे वर्णन केले आहे? बहरलेल्या शेताचे.
बहरलेल्या शेताचं वर्णन यांनी केलेलं आहे. ज्ञानचक्षू या शब्दामध्ये एकूण किती वर्णन आहेत? तर 11 आहेत. ज्ञान म्हणजे ज्ञ अधिक आ, न म्हणजे न अधिक अ, च म्हणजे च अधिक अ आणि क्ष क आणि क्ष उ क्ष असे मिळून एकूण 11 उत्तर आहेत. तर याचं उत्तर हे आहे. तर पुढचा पहा, शुक्तिपासा या शब्दाचा योग्य संधिविग्रह सांगा. क्षुप्ती शुक्तिपाशा तुम्ही कसा उच्चार करण्याचा बघा. तर याच्यामध्ये शुद्ध पिपासा असा जो शब्द आहे, शुद्ध पिपासा, तर याचं पहिलं उत्तर आहे शुद्ध आणि प्लस पिपासा असं उत्तर प्रोनाऊन्सिएशन होत आहे त्याचं. तुम्ही याचं प्रोनाऊन्सिएशन व्यवस्थित करून पहा. 42 आकाशातून पावसाच्या धारा कोसळल्या या वाक्याचा उपयोग अकर्मक कर्तरी प्रयोग आहे, हा तिसरं उत्तर याचं आहे. अलंकारिक शब्द व त्याचा अर्थ यातील अयोग्य जोडी जुळवा. गंगा यमुना नद्यांचा उगम, ह्या नदी एक नाही आहे, या तिन्ही नद्यांचा अयोग्य जोडी सांगितलेली आहे म्हणून आपण हे लिहिलेलं आहे. तिसरा आहे सहसंबंध ओळखा. घुबडांचा गुत्कार तर हंसाचा कलरव, कलरव म्हणतात त्याला, कलरव. तर म्हणजे आपण बोलतो ना खूप कालवा आहे, खूप आवाज आहे, गडबड गोंधळ, तर त्याला कलरव असं म्हटलं जातं. पुढील प्रश्न आहे 45, म्हणजे पुढीलपैकी महाराष्ट्रात कवी कोणास म्हटलं जातं? तर याचं उत्तर आहे दुसरं यशवंत दिनकर पेंढारकर. 46 पुढीलपैकी उद्देशक बोधक उभयान्वयी अवयव असणारे वाक्य कोणते? याचं आजच काम पूर्ण व्हावे म्हणून त्याने कामाचा वेग वाढवला, पहिलं वाक्य आहे. सुगरण झाडावर घरटे बांधते या वाक्याचा काळ कोणता? तर साधा वर्तमान काळ आहे याचं उत्तर. पुढीलपैकी द्वंद्व समासाचे उदाहरण कोणते? तर आई वडील हे त्याचं उत्तर असणार आहे. पुढे एक पॅराग्राफ दिला आहे तुम्हाला छोटासा. पुढील उतारा काळजीपूर्वक वाचून त्याखालील विचारलेल्या प्रश्नांची अचूक उत्तरे द्या. हा ए सेट असल्यामुळे प्रत्येकांचं प्रश्नांचा क्रमांक वेगळा असू शकेल, उत्तर हेच असणार आहे. उन्हाळा जसजसं जवळ येतो तसतशी पांढऱ्या चाफ्यांची पानं गळून पडतात असा हा उतारा आहे. मी पूर्ण वाचत बसत नाही, याच्यामध्ये आपला वेळ जाईल. डायरेक्ट उत्तरालाच आपण हात घालूया. 49 क्रमांकाचा हा क्वेश्चन आहे. चाफा हल्ल्यासारखा का दिसत नाही? याचं उत्तर आहे पानगळती झाल्यामुळे. हा ए सेट आहे, तुम्ही पाहू शकताय. तुमचा ए बी सी डी कुठलाही सेट असेल तर नीट पाहून घ्या. मराठीचे एकूण 1 ते 30 ते मराठीचे 31 ते 60 असे मिळून 30 प्रश्न असणार आहेत. तर 30 प्रश्नांची उत्तर आपल्या इथे मिळत आहेत. चला तर मग 50 प्रश्न आहे, 50 क्रमांकाचा प्रश्न आपण पाहत आहोत, 50 क्रमांकाचा. चाफ्याची पाने कधी गळून पडतात? तर चाफ्याची पानं शीर्ष ऋतू म्हणजे हिवाळा सरता सरता, हिवाळा संपत आला की आपल्याला ही पानं गळतात. पानं गळती कोणत्या ऋतूमध्ये होते? तर शिशिर. पुन्हा करूनही गुन्हा करूनही कबूल न करणाऱ्या चोरास पोलिसांनी डॅश डॅश हे वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्यप्रचार निवडा. कोणता आहे? तमा न बाळगणे, लोटांगण घालणे, 14वे रत्न दाखवणे, जीवाचे रान करणे. 14वे रत्न दाखवणं हा शब्द इथे फिट बसत आहे. ओके.
म्हणजेच माजोड वगैरे करणं. तर 53 आहे, कुद्र या शब्दाचा योग्य वापर विरुद्धार्थी शब्द कोणता? त्याचं उदार आहे. उदार म्हणजे दयाळू, खूप प्रेमळ असा अर्थ होतो आणि हा एकच शब्द आहे, दयाळू पण आहे परंतु उदारच होऊ शकतो. आता ही संभाव्य उत्तरपत्रिका असल्यामुळे आपण उदार दिलेला आहे. एकदा कदाचित बोर्डाची म्हणजे त्यांची उत्तरपत्रिका जर आली तर त्यामध्ये कदाचित वेगळं उत्तर असू शकतं, कारण आपली संभाव्य उत्तरपत्रिका आहे. तरी पण आपण एक चिंतायंती असा ह्याच्यामध्ये यंती असा हा एक शब्द मला यातील फक्त दोन शब्द कळले आहेत, परंतु याचा अर्थ काय होतो की आपण दुसऱ्याचे वाईट व्हावे अशी इच्छा बाळगणाऱ्यांचे वाईटच होते. तर याचं उत्तर हे आहे, हे नाही आहे. महाली त्यांचा प्रेमळ, मलाही त्यांचा प्रेमळ स्वभाव खूप आवडतो या वाक्यातील उद्देश भागात एकूण किती शब्द आले आहेत? तर एकूण 3 शब्द आलेले आहेत. द्वेष या समानार्थी शब्दाचा अर्थ जर होत असेल तर होतो मत्सर. पुढीलपैकी शुद्ध शब्द कोणते? तर निष्क्रिय तिसरा शब्द आहे. त्यानंतर शरद ऋतूत अंगणात दुधासारखे पिठूर चांदणे पडले होते या वाक्यातील उपमेय म्हणजे चांदणे. म्हणून नवीन पुस्तके खरेदी केली या वाक्यातील अधोरेखित शब्दांची विभक्ती कोणती? तृतीया. पुढील वाक्यातील कर्म ओळखा यामध्ये उत्तर येत आहे, कारण रियांशने वर्गातील फळ्यावर सुंदर चित्र काढले, फळ्यावर काढले पण काय काढले? चित्र काढले, तर चित्र हे त्याचं कर्म आहे. तर चॅनलवरती जे कोणी नवीन असतील तर जास्तीत जास्त सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त MSTET दिलेल्या शिक्षकांपर्यंत किंवा देऊ इच्छिणाऱ्या शिक्षकापर्यंत जरूर पोहोचवा. उत्तरपत्रिका नक्की येईलच, तोपर्यंत आपली संभाव्य उत्तरपत्रिका चेक करून पहा. काही त्रुटी असेल कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.